News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस जानेवारी रोजी सकाळी तलमोड इथं नेहमीप्रमाणे प्रजासत्ताक दिनाचा शासकीय कार्यक्रम सुरू होता. अधिकारी, कर्मचारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ध्वजारोहणाचा क्षण जवळ आला असताना मोहन जाधव हे इतर अधिकाऱ्यांसोबत झेंडावंदनासाठी उभे होते. राष्ट्रगीत सुरू होणार असतानाच त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. काही क्षणातच ते थेट जमिनीवर कोसळले. घटना लक्षात येताच कार्यक्रमस्थळी एकच गोंधळ उडाला. उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रकृती अत्यंत गंभीर असल्यानं उपचार होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केले. मोहन जाधव हे उमरगा तालुक्यातील तलमोड इथं अबकारी विभागात अधिकारी म्हणून कार्यरत होते. कर्तव्यनिष्ठ आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. शासकीय सेवेत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा अशा प्रकारे अचानक मृत्यू झाल्यानं सहकारी अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र हळहळ व्यक्त केली आहे. या संपूर्ण घटनेचा प्रसंग कार्यक्रमासाठी लावण्यात आलेल्या कॅमेरात कैद झालाय. झेंडावंदनाच्या वेळी अधिकारी कोसळतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून अनेकांनी शोक व्यक्त केला असून राष्ट्रीय सणाच्या दिवशी कर्तव्य बजावताना आलेला हा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे, अशा भावना व्यक्त केल्या जात आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.